मी सर्व देशवासियांना सांगू इच्छिते की राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा जयंती उत्सव 31 मे हा दिवस भारतीय मूलनिवासी बंधू आणि भगिनींनो दिवाळी दसऱ्याप्रमाणेच मोठ्या आनंद उत्सवात घरोघरी अभिमानाने साजरा करा. आपण स्वाभिमानी व कर्तृत्ववान महापुरुषांचे अनुयायी व वारसदार आहात हे विसरू नका. विदेशी भटब्राह्मणांच्या काल्पनिक भाकडकथेतील देवी देवतांचे नव्हे. खरं तर या मनुवाद्यांनी अहिल्याबाईंचा खोटा इतिहास लिहिला. पिंडीचं रक्षण करणाऱ्या पदवी दिली धर्मरक्षक. अहो म्हणजे काय, 29 वर्ष त्यांनी पिंडीचे रक्षण करून पूजा पाठ करून राजकारभार केला का, असा प्रश्न तुम्हा आम्हाला पडणे गरजेचं होतं. खर तर जिथेही गेलो अहिल्याबाईंचा पुतळा दिसतो, फोटो दिसतो. अहिल्याबाईंच्या फोटोमध्ये त्यांच्या हाती पिंड दिसते. या मनुवाद्यांनी अहिल्याबाईंच्या हाती पिंड देऊन त्यांचे स्वकर्तृत्व व पराक्रम नाकारायचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ या मनुवाद्यांनी शिवरायांचा खोटा इतिहास लिहिला. त्या खोट्या इतिहासात मनुवादी म्हटले की भवानीने दिलेल्या तलवार आणि आशीर्वादामुळे शिवराय राजे बनू शकले. हे सांगून त्यांनी शिवरायांचे कार्य आणि पराक्रम नाकारायचा प्रयत्न केला. खरे सांगायचे झाले तर शिवरायांनी पोर्तुगीजांकडून हलकी आणि अत्याधुनिक असलेली तलवार खरेदी केली. मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की कुणाच्या आशीर्वाद व तलवारीमुळे नसून तर स्वकर्तृत्व व पराक्रमामुळे शिवरायांनी रयतेचे स्वराज्य निर्माण केलेले आहे. आणि त्याचप्रमाणे अहिल्यादेवी या स्वकर्तृत्वान आणि पराक्रमी होत्या. त्यांचे पराक्रम आणि स्वकर्तृत्व आणि युद्ध कौशल्य बघून राघोबा पेशवा देखील घाबरला, हे समजून घेणे गरजेचे आहे. म्हणून येथून पुढे अहिल्याबाई घोड्यावर बसलेल्या, हाती भाला आणि कमरेला तलवार असलेल्याच फोटोला अभिवादन करा आणि तोच फोटो घरोघरी लावा, अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय अहिल्या, जय सावित्री, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.